आपल्या या जगामध्ये अशी कोणती चमत्कारी विहीर आहे की तिच्या पाण्याने त्वचारोग बरे होतात आणि झाडावर कपडे फेकण्याची ही काय परंपरा आहे, त्यामागची स्टोरी काय आहे, तर हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघावा लागेल, सांगतोय. तर आज जात आहे आपण अष्टमासिद्धी येथे. आणि हे अष्टमासिद्धी आहे तरी कुठे? हे अमरावती जिल्ह्यामध्ये अचलपूर तालुक्यामध्ये परतवाड्याच्या डेपोपासून एक 4 किलोमीटर अंतरावर असलेलं एक अष्टमासिद्धी हे तीर्थक्षेत्र आहे. इथे सव्वा महिन्यापासून तर मोठ्यांपर्यंत आंघोळी केल्या जातात आणि बादलीमध्ये पान आणि कापूर टाकून ते पाणी काढल्या जाते. आणि ते पाणी कसं आहे आणि कशा प्रकारे आहे आणि त्यामागची स्टोरी काय आहे, तर हेच मी तुम्हाला आता पूर्ण सांगणार आहे की कशा प्रकारे त्यामुळे त्वचा रोग बरे होतात आणि मुलं चिडचिड करत असतील तर ते व्यवस्थित होते. हे कशामुळे होते आणि या मागचे चमत्कारिक काय आहे. कापूर विहिरीची अशी माहिती दिली जाते की 855 वर्षापूर्वी तिथे श्री गोविंद प्रभू 3 ते 4 दिवसासाठी आले होते आणि आले असता तिथे एका लहान मुलाला घेऊन एक बाई आली होती. तिचा मुलगा खूप चिडचिड करत होता. तर साक्षात श्री गोविंद प्रभूंनी त्या विहिरीतून चमत्कार करून त्या मुलाला चिडचिडपणापासून त्याचा त्वचारोग व्यवस्थित केला. आणि विहिरीच्या पाण्यानं एवढे आजार बरे होतात, त्याची आंघोळ केल्याने किंवा त्याचं पाणी पिल्यामुळं एवढा फायदा होतो. आणि बघा, देवाची लीला बघा. भौगोलिक दृष्टीने विचार केला तर तो संपूर्ण दख्खनचा पठार असून त्याची उत्पत्ती लावारसाच्या उद्रेकामुळे झाली आहे. आणि लावारसाचा उद्रेक होताना त्यामधून अनेक असे वायू बाहेर पडले, त्यापैकी सल्फर अर्थात गंधक त्या वायूचा प्रवाह त्या विहिरीमध्ये वाहत आला. आणि म्हणूनच ते विहीर चमत्कारी म्हणून म्हटल्या जाते, कारण की भौगोलिकरित्या पण त्या विहिरीचं महत्त्व आहे आणि धार्मिकरित्या पण त्या विहिरीचं महत्त्व आहे. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बघू शकता तुम्ही की देवाचा चमत्कार कशा प्रकारे आहे की लावारसाचा उद्रेक इथंच झाला आणि इथूनच बघा सल्फरची त्यामध्ये प्रवाह वाहत आला. तुम्ही बघू शकता की हे देवाचीच लीला याला म्हणावं लागेल, नाही तर दुसऱ्या विहिरीत नाही झाला, याच विहिरीला कसा झाला? तर हे फक्त देवाचीच लीला आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेअर करा, जेणेकरून कोण्या मुलाला चिडचिड करत असेल, त्वचा रोग असेल तर त्यांचा फायदा होईल. विहिरीवर येऊन ते आंघोळ करतील त्या मुलाची आणि खरोखर फायदा होईल आणि त्यांचा त्वचारोग बरा होईल. तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. मी सांगितलं तुम्हाला इथं झाडावर कपडे लटकवतात, तर ते कपडे लटकवण्यापासून काहीच नाही, ते कपडे असे सहज फेकतात. एकानं फेकले तर सर्व फेकतात. आंघोळ झाल्यानंतर ओले झालेले कपडे तिथं लटकवतात, तो त्यांचा समज आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.